जल्लोष जल्लोष. हे बघा आमचे बाप्पा.
विसर्जनाची तयारी चालू आहे.
असं काय करते हा?
तुझ्यासारखा जातो.
दापोली मंडणगड
Hello guys, welcome to my new blog. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी स्वतः मालक तुमच्या सहर्ष स्वागत करतोय. आत्ता आहे आज आहे गणपतीचा लास्टचा दिवस, म्हणजे गणपती विसर्जनच आहेत. तर आम्ही आता गणपतीच्या आरती बोलायला चाललो आहे. आमच्याकडे असं आहे की प्रत्येक घरात जाऊन शेवटची आरती बोलतो सगळी पोरं. तर आता हे बघा सगळे चाललेत, अर्धे पुढे गेलेत. आता जेवढे आमच्या गणपती आहेत सगळ्यांच्या घरी जाऊन आरती बोलणार. मग तिथनं चार वाजता गणपती बाहेर काढायचेत, मग पूजा वगैरे करून विसर्जनाला न्यायचेत. तर तुम्हाला दाखवतो कसं काय ब्लॉग पुढे तुम्ही कंटिन्यू करा. चला
बोल बोल. वाढीव वाढीव रे वाढीव. अरे बुवा गाणं म्हण.
सगळं फ्लेम मध्ये आहे वाटतंय ते.
बोल आज लास्टचा दिवस आहे, सगळ्यांना फ्रेम. बोल बोल बोल.
अरे तो वाजपी आहे, बोल चल.
काय बोल बाई.
पहिली आरती झाली, आता स्वतः मालकाक आरती आहे, चाललोय म्हणजे स्वतः मी. चला यांचं ऐकू नका कारण ह्याच्या एकाची पण लायकी नाही. हे एक वाजता उठून आलेत भाई, मी सात वाजता उठलो.
ह्याच्या लायकी
सात वाजता विचार करा.
हा मी सांगू हो ना, सात वाजता उठले रावे.
सात वाजता उठलं म्हणजे जमिनीवर उठून उठून कशा हॉटवर जाऊन झोपलोय सात वाजता.
जमिनीवर उतरून टेबलवर चढलाय.
तो वर ना
तर दोन आरती झाले, आता आम्ही झालो दुसऱ्या आरतीला. गँगवर अख्खी बघोस भैया, संध्याकाळी मजा येणार आहे, तुम्हाला दाखवतो विसर्जन.
माझं हे का ना हात काय वर.
परत जी धमाल होती ती तुम्हाला दाखवतो. आता अजून एक घर कंप्लीट झाले, अजून दोन घर उरलेत, चाललोय आता. आणि आपल्यासोबत आहे स्वतः गणपतीचे फेमस बुवा मनोलवाडीचे
राहुल मनवर
उर्फ डेव्हिल आणि उर्फ उफ्र.
त्याच्या घे ना. ए श्री थांब, श्री थांब, श्री थांब, व्हिडिओ घेत होता.
आणि या ठिकाणी आमचा
थांबा जरा, सिनेमॅटिक पण काढायचे, एकच मिनिट थांबा.
टेकवल अगरबत्ती टेक, थांब.
घेतो बरोबर, तुला काय करायचं?
अरे अगरबत्ती टेकव, फाटते बघ किती. हे हे बाई रे बाई.
चला ब्रो चला, ते बोल चल. यायला पानचट आहे, पानचट पानचट. वार्ता मोठ्या आणि उघड्या गोट्या, ही अवस्था आहे ह्याची.
काय काय वार्ता मोठ्याने
वार्ता मोठ्या आणि उघड्या गोट्या गोट्या.
गोट्या,
जाऊ दे चला आता.
वार्ता मोठ्याने उघडा गोट्या.
तो तो बाबा का समोरचा साई साईराम लिहिलेला.
अरे
आता लाचचा गणपती आलाय, चाललोय. रे बंटी नीट धर.
ए काय करतोय हा?
मग अजून कसं तो
एवढा वर
अरे सगळे आले पाहिजे.
हे काय सगळे येत आहेत.
असे आता मी नाही येत.
हा बघा आमचा दीपेश मनवळ, दीपेश मनवळ
उत्कृष्ट शाहीर असं बोल.
तो फेम घेऊन घेऊन दाबला
उत्कृष्ट उत्कृष्ट स्टाईल दीपेश भाऊ मनवळ. सॉरी गवळण बोल.
हे फक्त त्यात गाणं टाकायचं असं, बाकी काय नाही करायचं त्यासाठी.
हा मित्र हो, आपण चाललो आहोत आरतीला. आता शेवटचा घर आहे मित्र हो, मित्र हो. हा आमचा बंट्या, आमचा बंट्या दिसत असेल तुम्हाला.
गणेश भक्तो
जास्त जास्त झाला आता, ओव्हर ऍक्टिंग झाली.
फेम लय झाला, लय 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 फेम घेतला, आता बंद करतो. तर मित्रांनो आत्ता आता आम्ही गणपती बाहेर काढतो. पाऊस बिऊस यायच्या अगोदर खाली जातो.
गणपती बाप्पा
मोरया. मित्रांनो आत्ता गणपती बाहेर काढले तर सगळ्यांचे पण बाहेर काढले असते. तर चाललो आम्ही, तुम्हाला दाखवतोय बघा.
मोरया, बाबा की मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे.
गणपती बसला उंदरावर, गणपती बसला उंदरावर. मोरया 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 मोरया.
तर मित्रांनो हे बघा गवर, जल्लोष जल्लोष. हे पुढं असे सगळे आता गणपती एकत्र येतील. खाली एक मैदान आहे, मैदानात गणपती ठेवणार आम्ही. तिथं पूजा वगैरे आरती वगैरे होणार, मग विसर्जनला जाणार. जय हो बघा, नाही तर म्हणाल ए ए हा. तर आता आमच्या मादलेकर बंधूंचं आगमन होतंय. मादलेकरांचा बाप्पा हा बघा येतोय येतोय एकदम येतोय, गाजत वाजत येतोय बाप्पा आमचा गणपती बाप्पा.
हा आणतोय बघा कोण. अरे ते येतील तेव्हा दाखव. मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया
आला बाप्पा आला बाप्पा आला, वाजत गाजत बाप्पा आला. मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगळमूर्ती बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए गणपती बाप्पा वा कसा आहे?
लालेला लाले. अरे कानात पण टाकतील
बस बस
तिकडे. तर मित्रांनो आता जिथं बसलो जिथं आमचे थांबा जरा थांबा, अच्छा वासा नुसतं आलेला
ते येतील त्यांची तिकडनं घे, तिकडनं ते येतील, पण त्यांची नाही वाटवून येताना मस्त.
इकडे थांब घेतो मी, घेतो सिनेमॅटिक घेतलेत भावा, थांब चेकाळलाय. तर मित्रांनो आता आम्ही बसलो जिथं आमचे गणपती सगळे गोळा म्हणजे एकत्र येतात आणि नंतर मग तर मग तिथं पूजा वगैरे करून विसर्जनला जातो. तर तिथं आता गोळा झालोय बघा, एवढे सगळे गणपती आहेत आमचे सगळे आता एकत्र येतात. आता जरा इथं आरती वगैरे होईल, सगळे गणपती आले की गौरी गणपती आले की आरती वगैरे होतील. त्यानंतर मग
ए रोंगो
विसर्जनला आम्ही जाऊ. तोपर्यंत एन्जॉयमेंट ब्रोज.
ए
गोलव पार रंगव काय तोंडात टाक तोंडात टाक तोंडात टाक
मला दे ना हातात, थांब थांब, मला दे ना हातात, दे थोडा दे, असं एवढाच हात टाक. ए केसा टाक राहुल, असं उडलं हो नाचता नाचता. हा
वरती उडव कोणाला घेतो
तुला नाही इकडे ये, ये. असं काय करते हा?
तुझ्या सारखाच आहे तो.
अवतार बघा, अवतार भाईचा, क्या बात.
मला बघू दे कसा.
वा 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 वा, कडक कडक दिसतोस रे, कडक दिसतोस.
हा असा फुडून दाखव, फुडून फुडून फुडून.
पुढून नाही, पुढून नाही, आता मस्त दिसतोस. ए कॅमेरा उडेल. आता तुम्हाला जरा वरचा व्ह्यू दाखवतो, वरचा व्ह्यू. हा फेम फेम ए फेम देतोय लाला, फेम वरती.
तर मंडळी आता आम्ही पोचलोय विसर्जनाला आणि हे बघा आमचे बाप्पा. Side please. हे लक्ष बघा बघा सगळ्यांनी बघा. हा हा फोटो नाही व्हिडिओ. हा सगळ्यांना फेम देतोय. हा नंतरला बोलू नका आम्हाला घेत नाही व्हिडिओ मध्ये. हा मग बरोबर आहे. ए बघा रे सगळ्यांनी, सगळे दिसणार आहो. हा तुला बाबा सगळ्यात फेमस कराय.
फेमस करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. पुढचा डुकर.
अयो तो बघ डेव्हिल, अरे गुलाबी केलाय.
गणपती बाप्पा मोरया बाबानो. आ
तर आता इथं सगळे गाणे वगैरे म्हणतात, म्हणजे इथं आल्या महिला मंडळांचा डान्स होणार, नंतर आमचा डान्स होणार.
महिला मंडळांचा
तुम्हाला दाखवतो कसं काय ते. भाईचा अवतार बघा, टॉपचा विषय.
रे रे
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, बोल पाव चल्लो वाजव.
ए तू वाजव.
चला आता मी वाजवा बसतोय, बंद करतो.
मी ते शूट
चला बरं पावसात नाच नाच.
डोंगर परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण दापोली मंडणगड
भर पावसात नाच पाहिजे फक्त नाच.
या इकडून.
नमस्कार.
नमस्कार.
अरे हो बाबा ह्याला घे पहिली.
मन तर आलो इकडे घेऊन.
मोरया.
तर मित्रांनो आता आरती वगैरे झाले, आता खाली निघालोय. अं, हे बघा सगळेजण निघालेत, सगळे गणपती खाली निघालेत. तर आम्ही खाली खाली चाललोय. आता जिथं आम्ही गणपती गणपती विसर्जन करतो तिथं चाललोय. गौरडाव आहे, चल नाही तर चापटवीन. तर बघा पुढे कंटिन्यू करा. बघा तर आता गणपतीला नैवेद्य दाखवायचा असतो इथं, म्हणजे इथं खाली आल्यावर नैवेद्य वगैरे दाखवतात.
दही भात,
तर दही भात, हा नैवेद्य म्हणजे एक दही भात असतो आणि जाताना तो सगळ्यांना वाटतो आपण.
दही भात.
गौरी वगैरे पिसतायत. आता आम्ही तिकडे वरती जातोय. अवतार आयो अवतार बेकार हो वरने सोपं पडत.
वाटे काय
हाय हाय
तुम्ही आपल्या गाणं बोलायचं आहे, विसर्जन लगेच करू नका.
ये चल. तर आम्ही नदी विसर्जन करतो. अगं बाय अवतार बेकार झालाय. मोस्टली इथं नदीवर विसर्जन होतो म्हणून कोकणात हा मोस्टली सिटीमध्ये जिथं व्यवस्था असेल तिथं करतात. तर आम्ही नदीत करतोय म्हणून चालायला वगैरे रस्ता आता वाट साफ केले इथं विसर्जनच्या अगोदर. आत्ता आम्ही इथं आमचं एक गौरडा म्हणून डव आहे, म्हणजे पाणी साचून ठेवलं, तिथं आम्ही गणपतीचं विसर्जन करतो. ओके ओके थांबा. तर आता हे बघा इथं सगळे गणपती एकत्र आले. आता आम्ही विसर्जन करतोय इथं. आम इथं म्हणजे आम्ही विसर्जन करतो. हो.
इकडे इकडे इकडे
अजून गौरी गौरी वगैरे तिकडे विसर्जन करतील. इथं गणपतीचं विसर्जन होतं. मोरया. हो इथं आम्ही विसर्जन करतो.
गणपती बाप्पा
चल तिकडे. थांबा ए थांबा थांबा ए थांबा जरा थांबा जरा जरा थांबा जरा थांबा जरा थांबा. लाली शेठ पळू नको लाला. पिशव्या आणत पिशव्या पाण्याच्या. ए लाकिया
गणपती बाप्पा
आली लाली लगे लाली लगे लगे.
मंगल मूर्ती.
मोरया.
भांडाले भांडाले भांडाले. आता बघा फक्त गँगवार बघा. नड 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 नड.
कोण नाही मला बघतो.
हा नड नड ए बालू आता घे, आता घे, आता घे.
उडवणार कोण नाही.
बालू ए दगडी नको मारू.
मला माती काढते पहिली.
आईला दमलं दमलंय काय डेविल. जर पिशवी लागली तू गेलास. ह्याच्यावर फोड डेविल घे याला.
मला सोड का रे बापरे.
माणसात माणसा माणसात जरा माणसात आहे.
अरे लास्टचा
तर मित्रांनो आता विसर्जन वगैरे झालं, आता आम्ही घरी चाललोय. बघा सगळे माग. तर घरी जातो, जरा फ्रेश वगैरे होतो. कलर विलर असं डोक्यात घुसलंय ना भाई, कुठला कलर टाकला काय माहिती, जायचंच नाही. किती पाण्यात धुतला जायत नाही.
रावण बाल जातो कशीला, ए श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला.
आता काय झाला?
माता पित्याची कावड कांद्याला, कावड कांद्याला. लागली त्याच्या पित्याला, लाल लागली. ला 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 ला. ला ला.